उद्दिष्ट आहे आणि उद्दिष्ट आणि एकूण भंतेजी आपल्यासोबत या पदयात्रेमध्ये, धम्मपदयात्रेमध्ये किती आहे?
सर्वप्रथम आपणा सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. हे सामाजिक क्रांती अभियान आहे. या संपूर्ण समाजातल्या लोकांना, बहुजन समाजातल्या लोकांना समता, बंधुता, न्याय आणि हक्क याच्यानी संपूर्ण लोक समानतेचा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो हे युगपुरुष होते, ते या भूमीवर माझ्याही अभ्यासकोनातून, दृष्टिकोनातून मलाही माहिती नव्हतं या जलंब या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते. परंतु बहिष्कृत भारत ही जी पत्रिका होती त्याच्यामध्ये याचा अतिशय सुंदर उल्लेख आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आणि मित्र हो, ह्या डॉक्टर बाबा हे जे जलंबचे जे लोक आहेत अतिशय पुण्यवान लोक आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भूमीवर इथं आले, थांबलेत काही वेळ आणि काही वेळ थांबून ते या पातुर्डा या ठिकाणी ते सभेसाठी गेले. परंतु आज बघा ना, या गावामध्ये आम्ही 2-3 वर्षापासून यात्रा करतो आहे. अनेक गावामध्ये, अनेक नगरांमध्ये, अनेक कसब्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर पद्धतीचा अतिशय समावेश होत आहे. लहान लहान चिमुरडे मुलं या धम्माच्या क्षेत्रात वाटचाल करण्यासाठी खूप उत्तम पद्धतीने काम करत आहेत. कालच्या पावसाचं वातावरण होतं, हे बाब लक्षात घेता आमच्या हिंदू संस्कृतीच्या काही लोकांनी, भंतेजी, आपले अनेक भिक्षू आलेले आहेत, 100 ते 150 भिक्षू आलेले आहेत, तुमच्या आरामाची व्यवस्था आम्ही आमच्या मंदिरामध्ये करतो. तर निश्चित त्यांनी जात भेद धर्म न पाळता माणुसकीचा धर्म आणि समानतेचा धर्म पाळला. मी सर्वप्रथम त्यांचं पण मी अतिशय मनपूर्वक मी त्यांचा आभार मानतो. आणि आमच्या जलमच्या उपासक आणि उपासिका अतिशय पुण्यवान उपासक उपासिका आहेत की ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने घडला. निश्चित आम्ही लोकांना हा संदेश देऊ इच्छितो मित्र हो. परंतु या महाराष्ट्राची, या भारताची शोकांतिका एवढी खराब आहे, या महाराष्ट्राची असो की भारताची असो, EVM सरकार, हे महाराष्ट्र सरकार झोपलेली आहे, हिला जाग नाही आहे. या ठिकाणी तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिखाणावर संपूर्ण देश उत्तम पद्धतीने जुळलेला आहे, चालत आहे, त्या व्यक्तींसाठी ते स्मारक बनलं पाहिजे. परंतु या सरकारला अजिबात झोप नाही, अजिबात गुंगीची त्यांनी साखर घेऊन झोपलेले आहेत. ही सरकार, या वास्तविकता, या महाराष्ट्र सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि मी या सरकारला, मायबाप सरकारला सांगू इच्छितो की आता तरी तुम्ही जागे व्हा आणि जागे होऊन या जलंब या ठिकाणी एक मोठं भव्य दिव्य स्मारक व्हायला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. आणि मित्र हो, जेव्हापर्यंत श्वासात श्वास आहे तेव्हापर्यंत ही पदयात्रा या भूमीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 28 मे 1929ला या भूमीवर आलेत मेल एक्सप्रेसनी, तर या दिवसापासून या पदयात्रा इथे नेहमीच होत राहील आणि लोकांना समतेचा संदेश देऊन अनेक समाजातील लोक जुळत जुळत, मग ते कोणत्याही धर्माचे असो, पंथाचे असो, कोणतेही लोक या समाजक्रांती अभियानामध्ये जुळतील ही अपेक्षा ठेवतो. आदरणीय परमपूज्य ज्ञानज्योती महास्थवीर भंतेजी यांचं नेतृत्व आहे आणि आम्ही सर्व त्यांच्या नेतृत्वाला आम्ही सर्व आम्ही हातभार लावणारे, आम्ही सुद्धा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरं आहोत. आणि म्हणून या संपूर्ण लेकरांनो, हा धम्माचा वाटा पुढे नेण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी सोबत चालायचं आहे. गावातल्या प्रत्येक व्यक्तींनी, प्रत्येक आईंनी, बहिणींनी आणि छोट्या छोट्या चिमुरड्या मुलांनी आपल्या घरी न बसता आजचा दिवस, हे 4 दिवस आपल्या धम्मासाठी द्यायचे आहेत, या पातुर्ड्याच्या पदयात्रेसाठी द्यायचे आहेत, लोकांना कळून द्यायचं आहे. अजूनपर्यंत लोकांना माहीत नाही जलंब म्हणजे काय. हे जलंब हे भूमी अतिशय बाबासाहेबाच्या पावन पावन पदस्पर्शाने पावन झालेली आहे, हे आमच्या लोकांना माहीत व्हायला पाहिजे. आणि म्हणून या पदयात्रेच्या संदर्भात आपण सर्वांनी सहकार्य करावं, तन मन धनाने सहकार्य करावं, हीच अपेक्षा ठेवतो. जय भीम, जय मंगल, जय बुद्ध.